नमस्कार मित्रांनो, smitasvirtualacademy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आपण शिकत आहोत मराठी व्याकरण म्हणजेच मराठी ग्रामर. मागच्या व्हिडिओमध्ये आपण क्रियापद व त्याचे प्रकार शिकलो. आज आपण शिकणार आहोत kriyavisheshan अव्यय. तर सर्वप्रथम kriyavisheshan म्हणजे काय हे बघूया. जो शब्द वाक्यातील क्रियेविषयी विशेष माहिती सांगतो त्याला kriyavisheshan म्हणतात. परत एकदा बघा, जो शब्द वाक्यातील क्रियेविषयी विशेष माहिती सांगतो त्याला kriyavisheshan म्हणतात. हा शब्द वाक्यातील कर्त्याच्या वचन, लिंग, पुरुषानुसार बदलतो. उदाहरणार्थ, गायक मोठा आहे. दुसरं उदाहरण बघा, गायिका मोठी आहे. तिसरं उदाहरण बघा, गायक मोठे आहेत. आता या तिघ वाक्यांमधील अधोरेखित केलेले हे शब्द मोठा, मोठी, मोठे वाक्यातील कर्त्याच्या वचन, लिंग, पुरुषानुसार बदलत आहेत. यांनाच kriyavisheshan असे म्हणतात. आता बघूया kriyavisheshan अव्यय म्हणजे काय. वाक्यातील क्रिया कशी घडली, केव्हा घडली, किती वेळा घडली ही माहिती देणारा जो शब्द असतो आणि जो नामाच्या लिंग, वचन, पुरुषानुसार कधीही बदलत नाही अशा शब्दाला kriyavisheshan अव्यय असे म्हणतात. परत एकदा बघा, वाक्यातील क्रिया कशी घडली, केव्हा घडली, किती वेळा घडली ही माहिती देणारा जो शब्द असतो आणि जो नामाच्या लिंग, वचन, पुरुषानुसार कधीही बदलत नाही अशा शब्दाला kriyavisheshan अव्यय म्हणतात. उदाहरणार्थ, गायक मोठ्याने गातो, गायिका मोठ्याने गाते, गायक मोठ्याने गातात, सर्व मोठ्याने गातात. या चारही वाक्यांमध्ये अधोरेखित केलेले शब्द आपण बघितले तर ते अजिबात बदललेले नाहीत. कर्ता जरी बदललेला असला तरी हे शब्द अजिबात बदललेले नाहीत. तर अशा शब्दांनाच kriyavisheshan अव्यय असे म्हणतात.
आता आपण क्रियाविशेषण अव्ययाचे प्रकार अभ्यासू. पहिला प्रकार आहे कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. तर कालवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय? क्रिया घडण्याची वेळ किंवा काळ दर्शविणाऱ्या अव्ययांना कालवाचक क्रियाविशेषण अव्यये असे म्हणतात. परत एकदा बघा, क्रिया घडण्याची वेळ किंवा काळ दर्शविणाऱ्या अव्ययांना कालवाचक क्रियाविशेषण अव्यये असे म्हणतात. उदाहरणार्थ, काल शनिवार होता. दुसरं उदाहरण बघा, उद्या शाळेला सुट्टी आहे. पुढचं उदाहरण, मी दररोज फिरावयास जाते. पुढचं उदाहरण, ती सतत बडबड करते. या चारही वाक्यांमधील अधोरेखित केलेले शब्द आपण बघितले, काल, उद्या, दररोज, सतत. तर हे शब्द वेळ आणि काळ दर्शवितात. तर अशा शब्दांना कालवाचक क्रियाविशेषण अव्यये असे म्हणतात. दुसरा प्रकार आहे स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यये. तर स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यये म्हणजे काय? क्रियेचे स्थळ किंवा ठिकाण दर्शविणाऱ्या शब्दांना स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यये असे म्हणतात. परत एकदा बघा, क्रियेचे स्थळ किंवा ठिकाण दर्शविणाऱ्या शब्दांना स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यये असे म्हणतात. उदाहरणार्थ, येथून बाजारपेठ जवळ आहे. पुढचं उदाहरण बघा, पुढे विहीर आहे. पुढचं उदाहरण, पलीकडे रस्ता आहे. पुढचं उदाहरण बघा, मंदिर दूर आहे. या चारही वाक्यांमध्ये अधोरेखित केलेले शब्द येथून, पुढे, पलीकडे, दूर हे शब्द स्थळ किंवा ठिकाण दर्शवितात. म्हणून या शब्दांना स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. तिसरा प्रकार आहे रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यये. तर रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यये म्हणजे काय? क्रिया घडण्याची पद्धत किंवा रीत दर्शविणाऱ्या शब्दास रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यये असे म्हणतात. परत एकदा बघा, क्रिया घडण्याची पद्धत किंवा रीत दर्शविणाऱ्या शब्दास रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यये असे म्हणतात.
उदाहरणार्थ, रस्त्यावरून वाहने सावकाश चालवावीत. पुढचं उदाहरण बघा, मुलाखतीत त्याने पटकन उत्तर दिले. पुढचं उदाहरण बघा, तो झटकन बोलला. पुढचं उदाहरण बघा, ती झटपट कामे करते. या चारही वाक्यांमधील अधोरेखित केलेले शब्द आपण बघितले तर सावकाश, पटकन, झटकन, झटपट हे क्रिया घडण्याची पद्धत किंवा रीत दर्शवितात. म्हणून या शब्दांना रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. पुढचा प्रकार आहे संख्यावाचक किंवा परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय. तर संख्यावाचक किंवा परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय? क्रिया किती वेळा किंवा किती प्रमाणात घडली हे दर्शविणाऱ्या अव्ययास संख्यावाचक किंवा परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यये म्हणतात. परत एकदा बघा, क्रिया किती वेळा किंवा किती प्रमाणात घडली हे दर्शविणाऱ्या अव्ययास संख्यावाचक किंवा परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यये म्हणतात. उदाहरणार्थ, पाडस अनेकदा पाण्यावर आले. या वाक्यात अधोरेखित केलेला अनेकदा हा शब्द क्रिया किती वेळा घडते हे दर्शवतो. पुढचं उदाहरण बघा, मला थोडे बरे नाही. या वाक्यात थोडे हा शब्द अधोरेखित केलेला आहे. हा शब्द क्रियेचं प्रमाण दर्शवतो. पुढचं उदाहरण बघा, तिला क्वचित दिसते. या वाक्यात क्वचित हा शब्द अधोरेखित केलेला आहे, तर हा शब्द प्रमाण दर्शवतो. पाचवा प्रकार आहे प्रश्नार्थक क्रियाविशेषण अव्यये. तर प्रश्नार्थक क्रियाविशेषण अव्यये म्हणजे काय? वाक्यातील विधानांना प्रश्नाचे रूप देणाऱ्या अव्ययांना प्रश्नार्थक क्रियाविशेषण अव्यये असे म्हणतात. परत एकदा बघा, वाक्यातील विधानांना प्रश्नाचे रूप देणाऱ्या अव्ययांना प्रश्नार्थक क्रियाविशेषण अव्यये असे म्हणतात. उदाहरणार्थ, तुम्ही हे पाहाल का? पुढचं उदाहरण बघा, ते मला निमंत्रण देतील ना? दोघं वाक्यांमधील अधोरेखित केलेले शब्द आपण पाहिले तर का, ना हे वाक्यातील विधानांना प्रश्नाचे स्वरूप देतात.
म्हणून हे प्रश्नार्थक क्रियाविशेषण अव्यये आहेत. सहावा प्रकार आहे निषेधार्थक क्रियाविशेषण अव्यये. तर निषेधार्थक क्रियाविशेषण अव्यये म्हणजे काय? वाक्यातील क्रियेचा निषेध किंवा नकार दर्शविणाऱ्या शब्दांना निषेधार्थक क्रियाविशेषण अव्यये असे म्हणतात. परत एकदा बघा, वाक्यातील क्रियेचा निषेध किंवा नकार दर्शविणाऱ्या शब्दांना निषेधार्थक क्रियाविशेषण अव्यये असे म्हणतात. उदाहरणार्थ, ती न चुकता नाटकात भाग घेते. पुढचं उदाहरण बघा, तो न बोलवताही येतो. दोघं वाक्यांमध्ये अधोरेखित केलेले न हे अक्षर आपल्याला वाक्यातील क्रियेचा नकार दर्शविते. मित्रांनो, आज आपण क्रियाविशेषण अव्यये व त्याचे प्रकार अगदी सविस्तरपणे अभ्यासले. असेच शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी माझं चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Thank you.